जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या चॅनल अंतर्गत मी सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे आणि बाकीचं न बोलता मी डायरेक्ट माझ्या विषयाला हात घालीत आहे. आणि आपला विषय चाललेला आहे कुठला? शेषनागाचा. हां, शेषनागाचा विषय चाललेला आहे. काल आईवडिलांची बहीण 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 भावांची त्यांची नावं सांगितली, आज केवळ शेषनागावरच बोलणार आहे. अशा पद्धतीनं शेषनाग ज्यावेळेस तरुण झाला तर त्याच्या मनाची चलबिचल उठली. पुराणकाराच्या मतानुसार बोलतोय मी, मी भागवतामधलं बोलतोय, महाभारतामधलं बोलतोय. नंतर मी बौद्ध साहित्याचं बोलणार आहे. वेळ मिळाला तर आज, नाही तर उद्या उद्या होईल. तर मनाची चल बिचल तर उठली कुणाच्या? शेषनागाच्या. मग त्याचं मन मन चंचल राहीना. मग त्याला कोणीतरी सांगितलं, संदर्भ जोडा बरं का बाबांनो, त्याला कोणीतरी सांगितलं की हिमालयाच्या पायथ्याशी जाऊन तुम्ही तपश्चर्या करावी, विपश्यना करावी, कारण विपश्यनानं तुमचं मन चित्त शांत होईल. बाबानो, अरे अडीच हजार वर्षापूर्वी असंच चित्त विचलित झालं होतं तथागत भगवान बुद्धांचं. त्यांच्यानंतर त्यांनी विपश्यना करून बोधिवृक्षाखाली आणि त्याला संबोधी प्राप्त झाली. त्यावेळी तिथं कोण आले होते? इंद्र. कारण गौतम बुद्धाच्या मनाची देखील चलबिचल झाली होती की मला मिळालेलं ज्ञान ही जगाला मी सांगू का नको. त्यावेळी तिथं कोण आलं? इंद्र आले. ब्रह्म्या ब्रह्म सॉरी इंद्र नाही, ब्रह्मा आला आणि ब्रह्म्याने सांगितलं, भगवान तुम्हाला जर ज्ञान मिळालं असेल तर तुम्ही जगाला वाटा की हो. हां, तद्वतच आता जोड कशी घालायची घाला. तद्वतच प्रश ते काय शेषनागाचं मन विचलित झालं. मग त्याला सांगितलं सांगणारानं, सांगणार सांगितलं हिमालयाच्या पायथ्याला जा बाबा आणि तिथं तुम्ही तपश्चर्या करा. तपश्चर्या हा मन ताब्यात ठेवण्याचं एक साधन आहे. हां, मनोपबंगमा धम्मा मनोसेठा मनोमया मनसाचे पसुनेन भासुती वा करोती वा ततो नंग सुखमन्वेती छाया व अनपायनी. मन वढाळ वढाळ आता होतं भूमीवर, गेलं गेलं आभाळात. मन हे चंचल असतं, म्हणून या चंचल मनाला थांबवण्यासाठी शेषनाग हिमालयामध्ये गेले आणि तिथं तपश्चर्या सुरू केली. तपश्चर्या सुरू केल्यानंतर अर्थातच त्या ठिकाणी ब्रह्मा गेले. ते म्हणसाल सम्राट भगवान गौतम बुद्धाजवळही ब्रह्माच गेले आणि शेषनागावर शेषनाथाजवळ सुद्धा ब्रह्माच गेले. तर हो, जे लिहिलं ते सांगतोय बाबा, माझं मनाच कशा सांगतोय मला. तर ब्रह्मा गेले आणि ब्रह्म्यानं विनंती केली. काय केली विनंती? की शेषनाग तुम्ही आता पाताळात जा. पाताळात म्हणजे कुठं? जमिनीच्या खाली, ज्याला आपण पूर्णे म्हणतो, पाताळ. आणि त्याचा शब्द कुठला आलेला आहे? पाताळ म्हणजेच पाताळ म्हणजे अमेरिका. वामनानं बळीला पाताळात घातलं म्हणजेच अमेरिकेपर्यंत त्यांना लोटून दिलं, नाही का? तसं नागा ह्या नागराजाला, कोणाला? शेषनागाला पाताळात जा, पाताळात जाण्याची आज्ञा केली. म्हणजे पाताळात जा, पृथ्वीचा भार डोक्यावर घे, पृथ्वीचा भार डोक्यावर घे. मग आपण म्हणतो ना, अरे काय सगळं भार माझ्याच अंगावर का, म्हणजे जबाबदारी घे ना. ब्रह्म्याने काय सांगितलं? पृथ्वीचा भार तुझ्या डोक्यावर घे, म्हणजे ह्या जगाची जबाबदारी तू घे. म्हणजे एवढा मोठा सम्राट तू हो, एवढा मोठा सम्राट तू हो. लक्षात आलं ना? आता शब्द शब्द शब्दाकडे लक्ष द्या बघा, फक्त काय नाही आता. मग ह्या ठिकाणी एक अण्णाभाऊंचं मला एक उदाहरण देतो की तुम्हाला सांगितलं असतं ना मी. पृथ्वी ही शेषाच्या मस्तकावर तरलेली नाही, तर ती दलितांच्या तळहातावर तरलेली आहे, कामगारांच्या श्रमिकांच्या हातावर तळली तरलेली आहे. असं कोण म्हणतं? अण्णाभाऊ साठे. म्हणजे पृथ्वीचा भार आमच्या शेषाच्या डोक्यावर दिला, पृथ्वीचा भार आमच्या शेषना शेषाच्या एक म्हणजे जबाबदारी शेषाला दिली. थोडक्यात त्याचा अर्थ असं घ्या, म्हणजे शेषा किती मोठा आहे बघा तुम्ही, शेषानाग. हां, तर आता शेषाला अनंत देखील म्हटलं जातं. अनंत, हां, त्याचं नाव नाव काय अनंत. तर अनंत कशाने नाव ते बघा आता. बोलताना जीभ ही घसरते, शब्द फिब्द व्यवस्थित येत नाही, माफ करा बाबा, माझे वय झाले त्याच्यामुळे मला असं होत असतं. तर श्लोक असा आहे बा, तुमच्या भगवद्गीतेमध्ये विभूतियोग आहे, दहावा अध्याय आहे आणि श्लोक आहे एकोणतीसावा. काय श्लोक सांगतोय? अनंतस्सस्मी नागाणं वरुणो याद सामहं पितृन्मार्मयांचा चास्मी या चास्मीयम संयमातहम. म्हणजे नागामध्ये मी आनंद आहे. म्हणजे कृष्ण अर्जुनाला सांगतात की मी कोण आहे म्हणून. तर ते काय म्हणतात, आपण म्हणलं काय, राजामध्ये मी शिवाजी महाराज आहे, विद्वत्तेमध्ये मी बाबासाहेब आहे. उदाहरण देतो बरं का, रागीव देऊ कोणी. तर अशा पद्धतीनं कृष्ण अर्जुनाला सांगतो. काय सांगतो? नागामध्ये मी अनंत आहे. आणि अनंत हे कोणाचं नाव आहे? शेषाचं नाव आहे. म्हणजे जेवढे नागवंशीय राजे होऊन गेले, जेवढे नागवंशीय राजे होऊन गेले, त्या नागवंशीय राजामध्ये शेषनाग हा प्रमुख आहे. त्याला अनंत देखील म्हटलं जातं. आणि त्याच्या संदर्भातला श्लोक भगव भगवद्गीतेच्या विभूती योग अध्याय दहावा श्लोक क्रमांक एकोणतीस आलेला आहे. तर नागामध्ये अनंत मी आहे आणि जलचरांमध्ये मी वरुण आहे. म्हणजे वेगवेगळे उपाधी दिलेले त्या. तर पितरामध्ये मी अर्यमा आहे आणि नियम करणाऱ्यामध्ये मी मृत्यूचा नियंता यमदेव आहे. म्हणजे आपलं ते म्हणजे सर्वश्रेष्ठ ज्या व्यक्ती आहेत त्या त्या व्यक्ती ह्या मीच आहेत असं इथं श्रीकृष्णाला सांगायचं असतं. आणि म्हणून अनंत यांचा उल्लेख का केला गेला तर अनंत हे नाव शेषनागाचं आहे. सर्वश्रेष्ठ असा तो शेषनाग आहे. सर्व पृथ्वीचा भार त्यांच्या अंगावर होता. इथे इथे काय केलं मी, हे मी पुराण कथा किंवा ह्या भागवतातलं तुम्हाला सांगितलं. हे बघा, हे भागवत आणि ह्या भागवतातलं मी तुम्हाला सांगितलं. आता त्याला मी थोडीशी बौद्ध साहित्य ते काय बौद्ध साहित्याकडे वळतो. बाबानो, शेष नागाचं राज्य हे विदिश मध्य प्रदेशातील विदिशा येथे होते. शेषनागाचं राज्य कालावधी सांगतो तुम्हाला, इसवी सन पूर्व एकशे दहा ते इसवी सन पूर्व नव्वद एवढा कालावधी शेषनागानं राज्य केलेलं आहे. शेषनागाच्या टाकसाळीमध्ये जे नाणी सापडली, इंग्रज सरकारला जे नाणी सापडली, कारण इंग्रज सरकार येऊन आमच्यावर उपकार केले, कारण इंग्रज सरकार म्हणूनच कलिंगम असू द्या, ते प्रिन्स जेम्स प्रिन्सेप असू द्या, यांच्यामुळेच आम्हाला आमच्या बुद्धाची ओळख झाली, यांच्यामुळेच आम्हाला आमच्या पालीची ओळख झाली, यांच्यामुळेच आम्हाला आमच्या संस्कृतीची देखील ओळख झालेली आहे. म्हणून ज्यावेळी विदिशा ह्या ठिकाणी, विदिशा कुठं आहे माहिती तुम्हाला? विदिशा हे सांचीचा स्तूप आहे, भारतामध्ये सर्वात मोठा स्तूप आहे सांचीचा. त्या सांचीच्या स्तूपाच्या जवळच विदिशा नावाचं शहर आहे. त्या विदिशा विदिशा ही राजधानी कोणाची होती? तर ती शेषनागाची राजधानी होती. त्या ठिकाणी खोदकाम करत असताना जे नाणी सापडले ना नाणी, त्या नाणीवर चित्र कोणाचं आहे तर त्या नाण्यावर, त्या चलनी नाण्यावर बोधिवृक्षाचं चित्र आहे, स्तूपाचं चित्र आहे, पुन्हा द्वारपट्टिकेचं चित्र आहे. असे म्हणजे वेगवेगळे. आणि विशेष म्हणजे ब्राह्मी लिपीमध्ये लिहिलेली देखील अक्षरं शेषराज होऊन गेले. त्याचा कालावधी शास्त्रज्ञानं फिक्स करून त्याचा कालावधी काय ठरवला गेला तर इसवी सन पूर्व एकशे दहा ते इसवी सन पूर्व नव्वद हा शेषाचा कालावधी आहे. आणि या ठिकाणी या ठिकाणी ही नाणी आज मितीला ही नाणी आज मितीला लंडनच्या ब्रिटिश सरकारच्या ताब्यात आहेत, त्या म्युझियममध्ये आहेत. बाबानो, ह्या पुराणातील कथा ह्या खोट्या नाहीत बरं का, पण ती शोधावं लागतात आपल्याला. याच्यामध्येच शेषनागाचं सगळे तक्षक वगैरे. आता तुम्ही म्हणताल तक्षक कोण आहे, तर तो महाभारताचा खांडवन जाळलं ना, हां, पांडवाने खांडवण जाळलं का? खांडवन जाळलं तर नागवंश जळून भस्मसात व्हावेत. त्याच्यातूनच एक राजा उरला होता तक्षक, नाग उरला होता. ती कथा वेगळी, त्याचा संदर्भ वेगळा. कारण नाग म्हणजे सरपटणारा नाग नव्हे, साप नव्हे, ते द दंश करणारे. ते आम्हाला आमच्या पूर्वजांचं टोटम आहे, ते आमचं आमच्या पूर्वजांचं टोटम आहे. आजही आमच्या त्या नागालँड वगैरे जो भाग आहे तिकडं पाकिस्तानकडल्या भागाला अनंत नाग, अनंत नाग लक्षात आलं का? अनंत नाग हे नाव कोणाचं आहे? हे सुद्धा शेषनागाचंच आहे. शेषनागाचं नाव अनंत. मी आता ते संस्कृत वाचलं ना श्रीकृष्णाचा, मग ते गाव सुद्धा आहेत आता काश्मीरमध्ये तिकडं अनंत नाग वगैरे, अनंत शेषराव नाग. हे अशी अशा पद्धतीनं याचा उकल हळूहळू होत जात असतो. म्हणून म्हणतो तुम्ही या पोथी पुराणातून तुमचे पूर्वज शोधा, तुमचे बाप शोधा. बाबानो थांबतो, उद्याच्याला राहिलेला भाग घेतो. आणि विशेषमध्ये मला रंगायचं आहे कुठं, मला चांगलं सांगायचं आहे कुठं, अर्थात दुसरं काही वाईट सांगणार नाही, पण तक्षक खांडवन जळलेलं महाभारतातलं आणि वासुकी समुद्रमंथन केलेलं, तो वासुकी, तो मंदार पर्वत एकीकडं राक्षसांनी धरलोय, त्या मा मा दोरी बनवली, वासुकीची दोरी बनवली. ह्या ह्या कल्पना ज्या आहेत ना ह्या पुराणामध्ये आहेत, परंतु त्या सत्यामध्ये उतरलेल्या आहेत त्या. त्या कशा मी दोन्ही अंगाने सांगतो. जय भीम, जय भीम, जय भीम.